नमस्कार, मी Umesh Padilkar, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलोय कवच तोडायला. परवा दिनांक पंधरा रोजी आमच्या गावची त्रिपुरी पौर्णिमा आहे आणि त्रिपुरी पौर्णिमेमध्ये आपण आतापर्यंत पाहत आलोय की आपण झेंडू बनवतो. तो झेंडू म्हणजे या कवचीच्या झाडापासून बनवला जातो. तर चला आपण पुढे पाहूया कवच तोडता येते. तर झेंड्यासाठी लागणारी हे कवचीचं झाड हे आपण आता सर्व वाडकरी मिळून तोडायला आलो आहे आणि आता हे तोडून आपण घरी नेणार आणि नंतर त्याचा आपण रात्री सर्वांनी मिळून कापूस काढणार आणि त्याचाच आपल्याला एक झेंडा उत्तम प्रकारे पाहायला मिळतो.
बघ या पागार आहे आता.
आपण पुढे पुढे पाहूया.
पडली पडली पडला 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 पडला.
हा हा पडल पडल ते, कारण वेळ आहे तिकडं, त्याच्यामुळे ते वेल आहे ना, त्याच्यामुळे गेले तिकडं, नाही तर इकडं आले असती बरोबर.
तिकडे तिकडे तुटला पाहिजे प्रसाद. त्या साईडला ह्या तुटला नाही या इथला.
हे इकडं राहिला आहे.
ए इकडं राहिलाय तो. हम्म, माहित आहे. पाटील.
हा, त्याच्यामुळे मी बोललो ना, गेलेत काय बघा म्हणून.
आणि बघतोय झाड मुद्द्यापासून तोडलेलं आहे आणि हा आपला नाऱ्या हा बोडशाने सर्व परिसर साफ करतोय. बाजूला हा दीपक आपण बघतोय आणि बट्टू झाड ओढतोय. वरती झाड कुठेतरी ना वेलीमध्ये एकदम अडकलंय आणि आपल्याबरोबर आज बरोबर आलेत प्रभाकर पांचाल, पप्पू प्रसाद गाडे, हा आपला पांढऱ्या आणि इकडे रवी, यशा, संतोष गोलकर असे हे बरेच जण आपण आलो आहे.
हा, शिराय शिराय थांब.
आणि आता हे झाड वरती अडकलं आहे,
इकडे दे, इकडे देणार आहे.
हे आता सर्व आपण ओढतोय. हा आपल्या दीपकचा पोरगा.
अरे पडू दे. अरे बघतोय तोडू गं, त्या वाढला तिकडे न्यायचा. काय लागून द्यायचा का? वर करा.
अरे अरे तो एक तुकडा पण देतो येड्या.
त्यापेक्षा नाही दोन नाही
या ठिकाणी आपण बघतोय त्याचे कणके कणके आपण करतोय, जेणेकरून घेऊन जायला बरं पडेल.
इथं इथून बांधा ना कणका, मग न्याया बरं पडल. तो जवळजवळ कमी येणार
ही जाणार आता ती बांधणार
हा इथे संतोष तोडतोय.
अशी बांधायला लागते.
हा कणका आपण जरा जास्त लांब ठेवला आहे, जेणेकरून तो शेवटच्या मालेला कापूस जास्त लांब लागतो.
या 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 कसं आहे सगळं काढायला
टाकतील ना.
आणि ह्या कणक्याचे आपण दोन कणके करणार आहोत.
बांधू. तिथे दोन करायचं आहे की एक?
हे जातो रे पुढं मी. ए खाली उतर, खाली उतर.
बस राहू दे, टाको खाली. आपण आणलेल्या ओंडक्यांमधून हे आपण जे आता समोर ओंडके पाहत आहोत यांचा कापूस काढून झालेला आहे आणि काढलेला कापूस आपण आता पुढे पाहूया. हे बघा, हे ह्या ठिकाणी आपण पाहत आहोत हा कापूस काढलेला आहे. आता ह्याला आपण बरोबर आकारामध्ये आणणार आणि आकारामध्ये आणून झाल्यानंतर हे अशा पद्धतीने आपण ह्या माली स्वरूपात आपण ह्या कोंड्याच्या काठीला बांधतो आणि तेच मग एक उत्तम प्रकारे झेंडू स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते. जी माळ जास्त लांब वाटते तिला आपण योग्य प्रकारे कटिंग करतो आणि त्यानंतर एक उत्तम प्रकारे असा झेंडा आपल्याला पाहायला मिळतो. आणि ह्याच झेंड्याला आपण त्रिपुरी पौर्णिमे दिवशी अत्यंत चारी बाजूने फुगे लावून सजवतो आणि तयार होतो तो उत्तम प्रकारे झेंडा म्हणजेच निशाण.